आडनाव तर पदवी लागते.
हं.
जसं अनेक असे हां, पाटील की एक पदवी आहे.
पाटील की पदवी. हां. बरोबर.
ठीक आहे. तसं तुमच्या कामानुसार तुमच्या ज्या पूर्वजांनी जे कामं केले त्यानुसार ती पदवी दिलेली. तर तुमचं ह्या ठिकाणी तुमचं रेफर जे काही करायचं ते तुमचं कुळा नाव कुळालाच अनुसरून त्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजे.
हं. ओके. केलं पाहिजे. ओके.
हं.
आणि जर समजा एखादा व्यक्ती असेल की ज्याला माहीतच नाही की त्याचं कुळ काय आहे, किंवा असं पण असू शकतं ना की वडिलांचं कुळ वेगळं आहे, आईचं कुळ वेगळं आहे, मग कुठलं फॉलो केलं पाहिजे?
हं. हं. वडिलांचं कुळच त्याला आपल्याला फॉलो करता येतं. आणि जर कधी तुम्हाला तुमचं कुळ माहिती नाही तर आता तुम्ही कोणत्या समाजातून बिलॉंग करता आहे, तर त्याच्या जे समाजातले जे विशिष्ट लोकं आहे, मोठे जे आपण त्यांना आपल्या भाषेमध्ये काय म्हणतो, जुने लोकं, जुनं खोड, तर त्या व्यक्तींना तुम्ही विचारलं पाहिजे की बाबा आम्ही कुठून आलो, काय आहे, त्यांच्या थ्रू तुम्हाला माहिती मिळते.
हं.
शक्यतोवर ह्या सगळ्या गोष्टी लिखित असतात आणि आपण त्या गोष्टी नाही केल्या म्हणून त्या लोप पावल्या आणि आपल्याला आता परत त्या उजागर करायच्या आहे, म्हणून शोध घ्या आणि तसं तुम्ही नक्की तुम्हाला सापडेल.
सापडेल.